आपली कार्यपद्धती ही कार्यकर्त्यांच्या जोशावर आणि तंत्रज्ञानाच्या सक्षम वापरावर आधारित असायला हवी. कार्यकर्ते हीच आपली ताकद आहे, पण तंत्रज्ञान आपल्याला धार देईल. बूथ मॉनिटरिंग, डिजिटल प्रचार यासाठी तंत्रज्ञान वापरलं पाहिजे. युवा पिढीसाठी नियमित प्रशिक्षण शिबिरं आणि प्रत्येक जिल्ह्यात वॉर रूम्स उभ्या करून निवडणूक व्यवस्थापन अचूक आणि काटेकोर करायला हवं. राष्ट्रीय पातळीवर आपला संदेश असायला हवा. पुरोगामी सामाजिक न्याय, सहकार, संघराज्य आणि सर्वसमावेशक नागरी विकास ही आपली विचारधारा आहे, हीच आपली ओळख. राष्ट्रवादी काँग्रेस मूल्यावर ठाम राहणारा पक्ष, शिस्तबद्ध आणि विचारावर आधारित पक्ष म्हणून उभा राहायला हवा. आपली उपस्थिती संसदेच्या पातळीवर आणि राष्ट्रीय माध्यमांमध्ये सतत जाणवायला हवी. शेतकऱ्यांचे प्रश्न, महिलांचे प्रश्न, महिला सशक्तीकरण, सहकार क्षेत्राची ताकद, शहरी प्रशासनातील आव्हानं या विषयावर आपला आवाज बुलंद करायला हवा. दिल्लीत सातत्याने आपली उपस्थिती आणि राष्ट्रीय पातळीवर भक्कम प्रवक्त्यांची फळी उभारली गेली पाहिजे, तर देशाला दिसेल की राष्ट्रवादी काँग्रेस ही केवळ महाराष्ट्रापुरती मर्यादित नाही, तर ती एक स्वतंत्र राष्ट्रीय शक्ती आहे.
महाराष्ट्रवादी रे, महाराष्ट्रवादी रे.